पण ठरवून दुसऱ्याच वाक्यामध्ये चार पत्रकारांनी तुटून पडणं हे
नाही, तुम्ही ऑब्जेक्शन घ्या. ऐकून घ्या, तुम्ही ज्या पद्धतीने रिॲक्ट झाले ना सर, ज्या पद्धतीने रिॲक्ट झाले म्हणून ते बोलले,
माझा प्रश्न
म्हणून ते
तोपर्यंत कोणीच बोलत नव्हतं. आणि ऐकून घ्या,
बूम ऑन करा, सोडा ना ते.
त्याचा अभ्यास होता तो विचारतोय.
सुरुवातीपासून प्रश्न मीच विचारत होतो. तुम्ही उलट काय म्हणले, तू एकटाच का बोलतोय, बरोबर की नाही?
त्यांनी मालेगाव कव्हर केलंय, त्यांनी तुमची कव्हर करतोय म्हणून तो विचारतोय.
तुम्ही मला काय त्यावेळेस कोणी बोलत होतं का? कोणीच बोलत नव्हतं.
ऑन ऑफ बघा ना परमार तिथं.
तुम्ही मलाही प्रश्न विचारू देत नाही, इतर बोलायला लागले त्यांनाही बोलू देत नाही, असं नाही ना होत सर.
नाही.
हा, नाही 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 नाही.
आता तुम्ही बोलणं झालं ना, एक मिनिट नाही, आता आपण प्रथा पाळूया ना. तुझं बोलणं झालं की मला बोलू द्या.
बोलायलाच पाहिजे. आम्ही प्रश्न विचारतो त्याला तुम्ही उत्तर द्यायलाच पाहिजे ना सर.
नाही नाही, एक मिनिट, नाही, आत्ता तर सांगतोय, बोललं ना तो. कोणताही पत्रकार परिषद, कोणताही पत्रकार परिषद एखाद्या पत्राला 1, 2, 3 नंतर दुसरीकडे वळावंच लागतं. ऐकून घ्या, ते पत्रकार परिषद घेण्याची जबाबदारी आहे. ओके, पॉईंट नंबर 1. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या पद्धतीने प्रश्न विचारता, तुमचा जो टोन असतो, आम्ही त्याच्याबद्दल तर काही बोलत नाही, थांबत नाही. पण तुमचा प्रश्न झाल्यानंतर हे आम्हाला तो रोजचा अनुभव आहे ना. काही ठिकाणी काही पत्रकार बोलूच देत नाही. मी पहिलं वाक्य उच्चारलं, it is your duty. माझा प्रश्नाचं उत्तर पूर्ण झालं, तुम्ही परत विचारा ना जोरात, ऑब्जेक्शन घ्या, भाषेला ऑब्जेक्शन घ्या, शब्दाला घ्या. पण ही सिस्टम डेव्हलप झालेली आहे की तुम्ही बोलायचं तर धार असते, आवेश होतो, ओके ना, नो इश्यू, मी ऑब्जेक्शन घेत नाही. पण मी त्या आवेशात उत्तर द्यायला गेलो, माझ्या डोळ्यापुढे तो आहे, तू पहिलंच वाक्य बोललं की अर्धा अर्थ जातो. तुम्ही दुसरं आणि तिसरं वाक्य ऐकलं असतं तर तो रोख माझा सकपाळकडे होता, उद्धव ठाकरेकडे होता, संजय राऊतकडे होता, तुमचा द्वारा मी त्यांना ऐकवत होतो. पण ही सिस्टम डेव्हलप झाली. म्हणून मी आता ते खूप अवरोध बघितले, म्हणून मी सांगतो, तुम्ही जे बोलायचं बोलून घ्या, मी ऐकून. मी बोलायची सुरुवात केली की एकच वाक्य संपलं की मग प्रेस उधळली. <laughs>
प्रेस करायचं होतं, उद्या नाही.